ठिकाणी राहायचं. तो मुंबईमध्ये गेला. हातामध्ये पेपर पडला आणि वाचला, बघितलं तर काय, एका ठिकाणी मुंबईमध्ये नोकरीचे फॉर्म होते, इंटरव्ह्यू होता. तो ताबडतोब त्याने आवरला आणि त्या ठिकाणी गेला. गेल्यानंतर तिथं पाहिलं, तिथलचे जे मॅनेजर होते त्यांनी सीसीटीव्ही कॅमेरे सगळे ऑन केले आणि रस्त्यामध्ये सायकल पाडलेली ठेवली, कुठं कुंड्यातली काही माती खाली पडलेली ठेवली, नळ चालू, लाईट फॅन विनाकारण जिथं कोणी नाही तिथं लाईट फॅन देखील चालू होते. आणि मग हे सगळं पाहिल्यावर जो कोणी यायचा तो त्या सायकलवरून त्या कुंड्यावरून उडी मारून पुढे जायचा. कोणी सगळ्यांनी त्या वस्तूकडं दुर्लक्ष केलं, परंतु त्या ठिकाणी तो मुलगा आला. वडिलांची शिकवण होती की अरे साफसुथरं राहायचं, वळण होतं वडिलांचं. गेला, सायकल पडलेली होती कोणाची काय माहित नाही, उचलली, वडिलांची शिकवण होती. कुंड्यामध्ये माती भरून ठेवली, ती नीट ठेवली. नळ चालू होता तो बंद केला, कागदाचे बोळे पडले होते ते देखील नीट ठेवले, चपला अस्ताव्यस्त होत्या त्या देखील नीट ठेवल्या. आणि नंतर सर्वजण एका लाईनीत बसले आणि जे कोणी इंटरव्ह्यू घेणार होते त्यांनी सांगितलं की चला आता इंटरव्ह्यूचा टाइम झालाय, तुम्ही बोलवून आणा एका एका विद्यार्थ्याला. त्या ठिकाणी बोलवायला येणार तो त्या कंपनीचा जो मुख्य होता ना त्या ठिकाणी आले आणि म्हणाले की इंटरव्ह्यू घेण्यात आलेला आहे आणि या कंपनीचा जर कोणी मॅनेजर बनू शकतो ना तर तो मुलगा आहे, म्हणून त्या मुलाकडे बोट केलं. त्यावेळेस त्याला काहीच कळेना की अरे मी इंटरव्ह्यू मध्ये मला एक प्रश्न नाही विचारला, माझं नाव गाव काहीच नाही, मी कस काय मॅनेजर. आणि बाकीचे मुलं देखील त्यावेळेस म्हणायला लागले की अहो आमचा इंटरव्ह्यू झालाच नाही तर तुम्ही मॅनेजर कस काय ठरवला. त्यावेळेस ते म्हणाले की आम्ही इंटरव्ह्यू सकाळपासून घेतो, आम्ही जी सायकल, कुंडी, नळ चालू, लाईट, फॅन विनाकारणचे चालू ठेवले होते, तो एक प्रकारचा तुमचा इंटरव्ह्यू होता. आम्हाला तर फक्त हे बघायचं होतं की अगदी स्वतःच्या घराप्रमाणे कोण या कंपनीची काळजी घेऊ शकतो. म्हणून त्यावेळेस त्याने हंबरडा फोडला आणि लगेच ताबडतोब वडिलांना फोन केला आणि सांगितलं, बाबा आज मी तुमच्यामुळे लागलो. बाबा म्हणाले, नाही रे बाळा, तू अभ्यास केलास म्हणून तू लागले. ते म्हणाले, अहो अभ्यासातला एक पण प्रश्न नाही, तुमचं वळण आज मला या ठिकाणी कामाला आलंय आणि म्हणून मी कंपनीमध्ये लागलोय. म्हणजे आपल्याला वडील सांगतात काम करायला, रागवतात, परंतु त्यामागे फक्त त्यांचे एकच असतं की अरे आपण आपल्या मुलांना घडावं, स्वतःच्या पायावरती उभं राहावं आणि मोठं व्हावं. आणि एक तुम्हा सर्वांना मी कळकळीची विनंती करते की तुम्ही आपल्या वाढदिवशी आणि वर्ष श्राद्धाला असेल, सुभाष काका, सुनील काका, संतोष काका, मंदाताई, सुरेखाताई या सर्वांना मी एक विनंती.